श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो बघा, उद्या आहे पंचवीस जानेवारी आणि पंचवीस जानेवारीला वार शनिवारी आलेली आहे shattila ekadashi. या दिवशी जर आपण काही छोटे मोठे उपाय सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप अत्यंत प्रभावी ठरतात. आणि shattila ekadashi भगवान श्रीहरी विष्णू देवांना ही ekadashi प्रिय असते. या व्रतामुळे सर्व मनोकामना ची पूर्तता हो होऊन घरात सुख शांती समृद्धी येते अशी देखील मान्यता आहे. त्याचबरोबर दुःख आणि गरिबी यापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. समजा तुम्ही षटतिला एकादशीचं व्रत करू शकला नाही तर फक्त अशा कथा ऐकल्याने वाजपेय यज्ञाच्या समान पुण्य मिळते असे सांगितलं सांगितलं गेलं आहे. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापांपासून देखील आपल्याला मुक्ती मिळत असते. या एकादशीचं महत्त्व म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या उपासनेसाठी जोडलं जोडण्यात आलेलं आहे. पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे या दिवशी वापर केला जातो. तिळाच्या पाण्याने स्नान करणे, तिळ तिळाचे हवन करणे, तिळाचं दान करणे, तीळ असलेले अन्न ग्रहण करणे, तीळ मिसळलेलं पाणी पिणं, त्याचबरोबर देवाला देखील तिळाचा अभिषेक करणे असे भगवान विष्णू देवांचा यामुळे आपल्याला अखंड स्वरूपात कृपा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होतो, मिळत राहतो. तसेच या दिवशी त्या दिवशी तिळाचा वापर केला जातो. यामुळे या एकादशीला shattila ekadashi असंही म्हटलं जातं. या दिवशी आपण जेवढे काळे तीळ किंवा सफेद तीळ दान करू त्याच्या कित्येक तरी कित्येक अधिक पटीने आपल्याला पुण्यफळ तर प्राप्त होतच, परंतु आपल्याला पापांपासून देखील मुक्त मुक्तता मिळते. आता या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण आप आपली मुलं अभ्यास तर करतात परंतु त्यांना पाहिजे तसं मार्क्स मिळत नाही, यश मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. आता प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते अगदी तुमच्यापासून ती माझ्यापर्यंत आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण परंतु पाहिजे तशी प्रगती होत नाही, मुलांना पाहिजे तसं यश मिळत नाही, मेहनत घेऊनही त्यांना कष्टांचं फळ मिळत नसेल किंवा मुलांचे सतत आजारपण चालू राहत असेल, मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. पहिली मुले अशी नव्हती परंतु आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये आपण फरक हा आपल्याला फरक हा दिसून येतच असतो. बघा, मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल, मुलांबाबत आपल्याला अनेक समस्या दिसून येतात. तर आता या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, दिवा क-, कोणत्या वेळेमध्ये लावावा याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस कर. बघा, आता उद्याच्या दिवशी आपल्याला एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी देखील चालेल. या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. अगदी घरातील लहान मुलं असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर सफेद तीळ टाकायचे आहे. या दिवशी तीळ तीळ दोन थेंब गंगाजल, चिमूटभर हळद आवर्जून टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. आंघोळ झाल्यावरती शुभ्र वस्त्र प-, परिधान करायचे आहे. पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. रंग परिधान करणं शक्य नसेल होत तर दिवसभर हातामध्ये पिवळ्या रंगाचा रुमाल ठेवला तरी देखील चालणार आहे. जवळपास पिवळ्या रंगाचा रुमाल ठेवला तरी सुद्धा चालेल. पूजा करताना देखील आपण पिवळ्या रंगाचा वापर हा आवर्जून करायचा आहे. आता या दिवशी आपण आपल्या घराची शुद्धी पहिला शुद्धता आपल्याला पहिल्यांदा करून घ्यायची आहे. घरामध्ये थोडंसं गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे किंवा अगदी पाणी, पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, गुलाबजल टाकायचं आहे आणि असं हे पाणी आपल्या घरामध्ये घराबाहेर शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या घरामधील जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती दूर होते, आपल्या घराची शुद्धता होते आणि आपल्याला आपल्या आता आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावले लावणार आहात, आहात तो शुद्ध तिप-, तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे किंवा कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता. परंतु दिव्यामध्ये आपण या दिवशी तीळ टाकायला विसरायचं नाही. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये अखंड तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे. तांदूळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यावरती फुलं, फुलं ठेवायचं आहे, मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्याचबरोबर दिव्यामध्ये शुद्ध तेल टाका, तिळाचं तेल टाका किंवा तूप टाका किंवा आपलं गोड तेल टाकलं तरी देखील चालणार आहे. परंतु शक्यतो तिळाचं तेल किंवा तूप टाकण्याचा दिव्यामध्ये प्रयत्न करा. यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा लावा अर्पण करून घ्यायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर भगवान श्री गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. भगवान श्री गणेशाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण बाळकृष्णाला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घरातील जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही या दिवशी या सेवा करायला सांगितल्या तरीही काही हरकत नाही. तुम्ही मुलांना भगवान श्रीकृष्णांना अभिषेक करायला लावायचा आहे. अभिषेक करत असताना आपण पाण्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे किंवा काळे तीळ टाकले तरी देखील चालणार आहे आणि त्या पाण्याने आपण देवांना या दिवशी स्नान घालायचं आहे. त्याचबरोबर शुद्ध जलाने अभिषेक करावा. पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील घरातील सर्व व्यक्तींनी थोडं थोडं तीर्थ तीर्थ म्हणून ग्रहण करायचं आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू देवांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही अर्पण करायच्या आहे. या व पिवळ्या रंगाची फळे फुले असतील ती तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू देवांना अर्पण करायची आहे. सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. आता या दिवशी आपल्याला दोन सेवा करायच्या आहेत. तर अगदी तुमच्या घरातील मुलं देखील ही सोपी सेवा आहे ती करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल या काळामध्ये आपल्याला हा उपाय सेवा करता येणार नाही. त्याचबरोबर आपण जो काही उपाय करणार आहोत, जी काही सेवा करणार आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. तसेच भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, आपण त्यांना सांगतो, कारण की आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते. आपलं मन हे नेहमी निर्मळ असतं, परंतु आपण त्यांना सांगितल्यामुळे आपला उपाय हा सफल होत नाही. आपण या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे हे सर्वांनाच माहीत आहे, परंतु भगवान विष्णू विष्णुदेव हे विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील तुम्ही हे लावू शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा आवर्जून जप करायचा आहे. आता या सेवा क संपूर्ण करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आता हा उपाय अगदी आपण सकाळी करू शकता. ज्यांना सकाळी करणं शक्य नसेल त्यांनी ज जेव्हा तुम्हाला वेळ मिळाला सकाळ तेव्हा तुम्ही करू शकता किंवा सायंकाळच्या वेळी देखील तुम्ही करू शकता. प्र प्रदोष काळामध्ये उपाय केला तरी देखील चालेल. तर आपल्याला मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून एखाद्या चौरंगावरती, पाटावरती, आसनावरती बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे आपल्या मुलांचं किंवा आपलं तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मुलगा लहान असेल, मोठा असेल किंवा मुलगी असेल त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी कुठे नोकरीसाठी असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. तुम्हाला पुढे तर बघा, आता मुलांना पाटावरती बसवल्यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग आपण कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे किंवा मातीची पंती घ्यायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. जो रक्षासूत्राचा धागा असतो तर तो धागा त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला खाली आसन द्यायचं आहे. मग तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे हळदी कुंकवाने आणि त्यामध्ये थोडीशी शुद्ध तूप टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि आपण या प्लेटमध्ये याने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही घडत असतात. त्या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता त्यावरती आपण दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि हा दिवा आपल्या मुलांसमोर ठेवायचा आहे. आणि आपल्याला काही वस्तू घ्यायची आहे तर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि तुरटी घ्यायची आहे. सोबतच पिवळी मोहरी आणि तुरटी या दोन्ही पण वस्तू आपल्याकडे असणाऱ्या नकारात्मकता, आपल्या आसपास असणारी नकारात्मकता, नजरबाधा या शोषून घेत असतात. त्याचबरोबर दोन लवंगा देखील आपल्याला घ्यायच्या आहे. या दोन तीन वस्तू आपण आपल्या मुलांवरून उतरून घ्यायच्या आहे. आता सात वेळा उतरवायच्या आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जे काही जी काही इडापिडा नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे जी काही दुःख, संकटे, दारिद्र्य, गरिबी, अडीअडचणी असतील, अडथळे असतील तर ते पूर्णता पूर्णतः दूर झालेले आहे असा भाव मनामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी, तुरटीचा खडा आणि त्या दोन लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्या टाकायच्या आहे. दिव्या दिवा आपण अगोदरच प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर दोन मुलं असतील तर अशा प्रकारचे आपण दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. आणि तुमची जर मुलं बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून आपण तुरटी पिवळी मोहरी उतरून टाकायची आहे. त्यानंतर ती दिव्यामध्ये टाकायची आहे. आता दिव्यामध्ये टाकलेल्या टाकल्यानंतर हा दिवा आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. आता हा दि हा उपाय करत असताना आपल्याला मध्येच कोणी टोकणार नाही, रोखणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. आता हा दिवा तुम्ही घराबाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा झाडाखाली ठेवणं शक्य नसेल तर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जरी तुम्ही ठेवला तरी देखील चालेल. आता बाहेर दिवा ठेवल्यानंतर हा दिवा कमीत कमी एक तास एक तास दीड तास प्रज्वलित राहील याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच हा दिवा हा दिवा ठेवायला जातो त्यावेळी देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. दिवा ठेवून येतो त्यावेळी देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आता हा दिवा जर आपण घराच्या बाहेर प्रज्वलित करत असाल तर अशा वेळेस पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तसेच तुम्ही दुसऱ्या दिवशी मातीची पंती घेतली असेल तर ती मातीची पंती परत तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा वापरू शकता किंवा कणकेचा दिवा जर तुम्ही यासाठी घेतला घेतलेला असेल तर तो दिवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. आता ज्यांना हा उपाय करणं शक्य नसेल तर त्यांनी थो या दिवशी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. मुलांना या मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून पाटावरती बसवायचं आहे आणि काळी तीळ मुलांवरून सात वेळा उतरवायची आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा इडापिडा मागे लागलेली असेल तर किंवा दुःख दारिद्र्य गरिबी असेल माझ्या मुलाच्या मागे किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर ते देखील आपण म्हणू शकता. त्यानंतर हे काळे तीळ मुलावरून उतरून काळे तीळ आपण घराच्या बाहेर जाऊन टाकायचे आहे. यामुळे देखील आपल्या मुलाला लागलेली नजरबाधा नजरदोष हा नक्कीच दूर होतो. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी सायंकाळी प्रदोष काळात केला किंवा रात्री अगदी बारा वाजेपर्यंत केला तरी देखील चालणार आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.